छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा एकदा तोतया पोलिसांचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे. स्वतःला पोलीस असल्याचं सांगून रेखा पटेल या महिलेचे 1,49,000 रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात या दोन तोतया पोलिसांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रेखा हरीश पटेल या महिलेने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्या 26 मार्च रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास दीपनगरमधील अमृत बाल रुग्णालयाजवळ भाजीपाला घेण्यासाठी गेले असता त्यांच्याजवळ दोन अनोळखी व्यक्ती आल्या आणि त्यांनी स्वतःला पोलीस असल्याचं सांगितलं आणि त्यांनी रेखा यांना समजावून सांगितले की बाहेर खरेदीसाठी गेलेल्या असल्यावर एवढे सोने घालून जायचं नसतं. त्यांनी रेखा यांना विश्वासात घेऊन त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने काढण्यासाठी सांगितले. रेखा यांनी देखील त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीची सोन्याची साखळी, 80,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या दोन बांगड्या काढून पर्समध्ये ठेवत असताना या दोन भामट्यांनी मोठ्या हात चालाकीने हे सोने लंपास केले आहे. तर या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात दोन अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.